मी इंटक युनियन आयुर्निर्माणी वरणगाव या युनियनचा महासचिव श्री महेश पाटील असून मी आयुर्निर्माणी वरणगावात जी क्रेडिट सोसायटीचा एक सभासद पण आहे आणि गेल्या अठ्ठावीस तारखेला त्यांची सर्वसाधारण सभा पार पडली. त्या सर्वसाधारण सभेत जे मेजॉरिटी संचालक आहेत यांनी म्हणजे दादागिरी करून सभासदांच्या भावना न समजून त्यांचे जे प्रश्न होते त्यांना न उत्तर देता सभा समाप्तीची घोषणा करून त्या सभेतून हे काढता पाय घेतला. यामुळे सभासदांमध्ये खूप मोठा त्यांच्याविषयी आक्रोश आहे, कारण सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के लोक चे हे विषय होते की जे प्रश्न लोक विचारत आहे किंवा युनियनने त्यांना विचारलेले आहेत त्यांचे उत्तर त्यांनी समाधानकारक द्यायला पाहिजे आणि सभासदांच्या हिताचे काही निर्णय घ्यायला पाहिजे होते. परंतु यांनी तसं न करता आपली दादागिरी दाखवत सभा समाप्तीची घोषणा केली आणि सभा सोडून हे निघून गेले. यात प्रामुख्याने काही मुद्दे असे होते की बुवा यांनी सभासदांना विश्वासात न घेता चार महिने पहिले एक हजार रुपये थ्री फंड वाढवला, दहा हजार रुपये शेअर वाढवले आणि एक हजार रुपये थ्री फंडवर चार लाख रुपये सोसायटी देत होते. दोन हजार रुपये थ्री फंडवर हे दोन हजार रुपये थ्री फंडवरती ही साडेचार लाख सोसायटी दिली, जी की सात किंवा आठ लाख व्हायला पाहिजे होती. त्याच्यामुळे पण एक सभासदांमध्ये यांच्याविषयी रोष आहे. दुसरा विषय असा की आता या सर्वसाधारण सभेत चार लाखावरनं सहा लाख सोसायटी होईल अशी अपेक्षा सभासदांची होती, त्यात पण यांनी काही समाधानकारक उत्तर दिलेले नाही. एक विषय अजून असा की अडीच कोटी रुपये रिझर्व्ह फंड काढला यांनी आणि एक हजार रुपये थ्री फंड वाढवला, दहा हजार रुपये शेअर वाढवले, तरी पण मागील दोन महिन्यापासून सभासदांना हे सोसायटी देत नाही आहे, लोन देत नाही आहे. त्यांना आवश्यक कार्य असताना, हॉस्पिटलचं काम असताना, शाळेचे ॲडमिशन घेताना मनुष्य जे म्हणतो की आपण या सोसायटीच्या भरोसे ॲडमिशन आपल्या मुलांचं करू, त्याच्याकरता त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो सभासदांना. त्यांना पण हे संच मेजॉरिटी संचालक मंडळच दोषी आहे. त्याच्यानंतर गॅस विभागाचा नफा त्यांनी अकरा हजार सातशे त्रेपन्न रुपये दाखवलेला आहे या अहवालामध्ये. आज सर्व सुज्ञ लोक आहे, आजूबाजूच्या परिसरात आम्ही पण वावरतो. गॅस एजन्सी घेण्याकरता लाखो रुपये खर्च करण्यास लोक तयार आहेत आणि एका गॅस एजन्सीवर ते निव्वळ नफा लाखोने कमवतात. परंतु या एवढ्या मोठ्या संस्थेत गॅस एजन्सी असून त्याचा नफा फक्त अकरा हजार सातशे त्रेपन्न म्हणजे यात काहीतरी गडबड आहे असा आमचा आरोप आहे की यात काहीतरी गडबड आहे. जर यांना ही संस गॅस एजन्सी चालवता येत नसेल तर यांनी त्याचं टेंडर करावं, जे जो यांना चालवण्यासाठी जास्तीत जास्त पैसे देईल त्याला ती सोसायटी चालवण्यात द्यावी. त्याच्यातून आपल्या सोसायटीला कमीत कमी दोन ते तीन लाखाचं उत्पन्न होईल दरवर्षाचं, त्या सभासदांचा फायदा होईल.
की एवढी मोठी गॅस एजन्सी चालू अजून यात जे सोसायटीचे अहवाल छापले जातात, आज डिजिटल मीडियाची जमाना आहे. आज यांनी हे अहवाल न छापता हे जर पी डी एफ स्वरूपात दिले तर या पी डी एफ स्वरूपात सर्व लोक घेतील आणि वाचतील. जो प्रिंटिंगवरती खर्च होतो तो खर्च न करता तो डिव्हिडंडमध्ये वाढून सभासदांना देण्यावर देण्यात यावा. यांनी असे भरपूर प्रश्न होते की त्यांचे उत्तर न देता ही सभा संपवलेली आहे. म्हणून आमची ए आर ऑफिसला मागणी आहे की या अशा मुजोर संचालक मंडळावर जे की विरोधा विरोधी जे संचालक असतात त्यांना पण काही विचारत नाही, तर सभासदांचा तर विषयच येत नाही. विरोधी संचालक जे आहे मेजॉरिटी सोडून त्यांना पण हे कोणतीच गोष्ट विचारत नाही किंवा सांगत नाही. आज अडीच ते तीन लाख साडेतीन लाखापर्यंत हे ऑडिट करतात, तरतूद करतात अहवालात, आणि तरी पण इन्कम टॅक्सचं लेटर यांना येतं पंधरा लाख पंच्याहत्तर हजाराचं. आणि त्याविषयी जर सभासदांनी विचारलं तर त्यांना हे वकिलाची नोटीस देतात. जसे आमचे राहुल बेडे प्रभारी महासचिव होते इंटक युनियनचे, त्यांना यांनी वकिलाची नोटीस दिली. हालाकी त्यांनी हे जर स्पष्टीकरण दिलं असतं तर नोटीस द्यायचं त्यांना काम नव्हतं, आणि यांनी नोटीस दिल्यामुळे सभासदांमध्ये संभ्रम वाढला आणि त्यामुळे कमीत कमी पन्नास ते साठ सभासदांनी या सोसायटीचा राजीनामा दिलेला आहे आणि आपल्या ठेवी पण काढलेल्या आहे. याला सर्वस्वी जबाबदार मेजॉरिटी संचालक मंडळ आहे. यावर आमची विनंती आहे की A R office Bhusawal, D D R office Jalgaon यांनी योग्य ती कारवाई करावी आणि याच्या खोलापर्यंत जावं.